येळावीत पावसाचा हाहाकार, पिकांचे नुकसान, ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांची मागणी. तासगाव तालुक्यातील येळावीसह तुरची, ढवळी, राजापूर, नेहरूनगर, निमणी, नागाव, जुळेवाडी या गावात जोरदार पाऊस झाला. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा झाल्याने ग्रामीण भागात पावसाने झोडपले. बदललेले वातावरण हे खरीप शेतकऱ्यांच्या मुळावर उठले आहे. पावसामुळे काढणीला आलेला खरीप पाण्यात कुजत आहे. दिवसभर पडणाऱ्या पावसाने आगाप द्राक्षबागांवर डावणी घडकुजीचा प्रादुर्भाव होत आहे. त्यामुळे द्राक्ष बागायतदार शेतकरी हवालदिल झाले आहेत. येळावीत मानेआड ते पवार स्टॉपवरील रस्त्यावर ओढा पाण्याने तुडुंब भरल्याने वाहतूक थांबली आहे. तसेच आसपासच्या घरामध्ये पाणी गेल्याने नागरिकांची चिंता वाढली आहे. ताकारी कॅनॉल पाण्याने तुडुंब भरून वाहत आहे. नाले गटारे तुडुंब भरल्याने पाणी रस्त्यावर आले आहे. अनेक पिके पाण्याखाली गेली आहेत. सोयाबीन, मका, ज्वारी, कडधान्ये, भुईमूग, ऊस व द्राक्षबागा पाण्यात आहेत. अनेक पिके पडली असून संततधार पाऊस सुरू आहे. 30 सप्टेंबरपर्यंत हा पाऊस अतिमुसळधार पडणार असून ओला दुष्काळ जाहीर करून पिकांचे त्वरित पंचनामे करून योग्य ती नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होते आहे. SK news Marathi, Shubham Patil, Yelavi.